मोज.
हे काय? हे काय? ठेवायचे नाही ते.
किती गावले?
वास मारतो.
आपण दे.
50.
हो, हा मोबाईल विकायचा.
नाही, हे करतो मी.
नाल्याच्या पुढे द्या दोन.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या KOKANKAR SIDDHESH VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर गणपती आले, गणपती गेले सुद्धा, आणि मुंबईची पोरं आलेले आहेत, ते अजून काही मुंबईला गेले नाहीत, कारण अजून अनंत चतुर्थी उत्सव बाकी आहे. त्यामुळे आज मुंबईकरांचा प्लॅन ठरला की आज नदीवरती पोहायला जायचं. गावाकडे काय मजा असते ते तुम्हाला दाखवतो. तर आम्ही पोरांसोबत जातो नदीवरती आंघोळीला. बघूया तिथं काय काय बघायला भेटतं. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अरे एवढंच जण जाणार, बाकी आधी यायचा कोण राहिलाय?
कोण नाही रे आता, झाडे बिडे फवारणार काय नाही आहे.
पण येतील की नाही असंच उभं राहायला.
नाही तो बाहेर गेला ना कुठेतरी.
दीपक कुठे गेला? चल कोण ओमकार लाख म्हणाला, ओमकारला लाख म्हणाला नाही घेणं.
मरणच काय रे.
कुठं आलं इथं?
झाला.
हे काय गणपती आले की विसर्जनासाठी? अरे वा वा, अरे दाढीचं काम चालू आहे इकडे. उड्या मारल्या पण, उड्या मारला नाही पण. हा मार मार.
झालंच नाहीये. इथं पैसेच वाजायचं गणपती.
म्हणजे पैसे सुद्धा आले तेव्हा. हा इकडं आमचे साहेब आहेत, Content creator.
मी ना उडी मारणार आहे. अनुभवी माणूस उडी नाही मारायची.
इथं पाणी किती आहे बघ. हा खोल आहे.
काळजी आहे जीवाची. थांब, चालत जातो. गेलेलो आहे मी, सगळं संपलंय माझं.
ताब ताब पैसे चोरतो बघ. गावलं.
वरच्या वरतीला ते विर.
कपडे कुठे काढले?
हा, इकडे दोघांचं आगमन झालेलं आहे.
गणपती बघ, गणपती.
हा बघ, इकडे बघा, अजयने खाण्याची व्यवस्था केलेली आहे आपली.
ए
कांदा नाही का त्याच्याबरोबर?
विसरलो.
या, कांदा नको.
अरे मग दोन कांदे घेऊन आलेले मग.
माझे दिलं काय मला मला थोडं बोलला नाही.
का बोलला?
केवढा मी खाडी वाटते आता खाडी.
होय होय, नेवऱ्यातली.
हा हा मधला जर पॅसेज रुंद नसतो ना, खड्डा असतो ना, तर इथनं पोट डायरेक्ट पुलापर्यंत.
हा हा, पण तिथं काय ते धरायला ठेवायला पाहिजे होतं त्याने तुला जवळ.
पैसे जमा करा मंडळात.
म्हटलं पैसे जमा करण्यासाठी आलेला आहे.
विघ्न बघ, तुझी हरवली होती घरी. आई बघ घरी तुझी.
10 रुपयाचे दोन कांदे आणतो. 10 रुपयाचे दोन कांदे आणतो.
5 रुपये सुद्धा.
कांद्याला पैसे कमी पडलेत आणि हे कांदे आणण्यासाठी पैसे शोधतात आहे नदीत. हा गावले काय? ते बघ.
पाणी अडवलंच ना तो इकडे नाही होतो. चालू रे तेव्हा.
अरे तुझ्या आईला, हड.
किती रुपये गावलं? 2 रुपये गावलं. 8 रुपये काय?
2 रुपये गावले. हे मेरे पाऊस आला आई. अरे गावले काय? अरे गावले काय? अरे 1 रुपया तरी गावला काय?
2 रुपये गावलं.
ह खाली इथं भावला नाही ते.
हे हा दे वर.
एक आण आण, घेऊन येतो. त्याचे ते हार बनावं लागतील.
तिथला एक हार आहे तो.
हा काय
तो पण, हा तो पण घेऊन ठेव.
आगे.
आपण आम्हाला कामाला येतात ना.
काय ठेवलं? मारली मी.
अरे तुम्हाला 1 रुपया पण भेटत नाही तिथं.
पाऊस आला, पाऊस आला.
जाणार आहे तो.
6 रुपये झाले मी
अरे मोठ्या दगडात जोर भेटणार आहे काय? अरे टाकू नको, नाही दगड घालीन तुझ्या डोक्यात.
ते कोणा पाहिजे कांदा?
वरून जायला का पाहिजे हो?
मंडळी 40 रुपये भेटले, 40 रुपये.
40 आणि हे 46.
47.
47.
47.
47.
ए पण दाखव.
6 रुपये दिलेले काय झाले?
हो काय?
हे हारवाले.
हार वाले.
हे हारवाले.
हे बघ, 2 रुपये माझ्याकडे नाही.
दे 6 रुपये तर.
ए यावीकडे जमा करते.
मंडळात जमा कर दे. किती आले?
खायला घे काहीतरी. खायला घे.
दे दे. झाले 50 झाले, बाद झाले. 1 2 3 4 5 6 7.
50 काय जास्तच झाले.
ए खजिनदारकडे जमा करा.
खजिनदारकडे पैसे जमा करा त्याला सांगा एक ट्रिपल राईस घेऊन ये.
आणि खायला घ्या आमचा. भावे खजिनदार.
हार बघूया, हार बघूया. अरे हार दाखव. हा हे बघा हार, हारवाले.
ते हात बी सांगू नको.
अरे पेरू संपलं. हे पेरू संपला, पेरू पेरू संपला. हे राटे वाजले, जाणार कधी तू?
आंघोळ कधी
जेवण शिजायचंय अजून.
हे काय पाहिजे? काय हे काय घेता बाय?
नाल्याच्या पुढे द्या दोन.
हे बघ पैसे किती जमले.
हे बघ मी आला.
गणपतीला
नाही हा तर मच्छर होते.
बघ बरोबर मोज.
हे काय हे काय ठेवायचे नाही ते.
किती गावले?
आपण दे.
हो, हा मोबाईल विकायचा.
नाही हे करतो मी.
नाल्याच्या पुढे द्या दोन. कसे आहे?
हे अमूल धर 1 रुपया.
तुला
ते काय पाहिजे सांगा ना, घेतले अजून.
50 झाले.
रसगुल्ला आहे काय हो? असा आहे हा नको, हा गुलाबजामुन जरा.
दुसरा आहे तो.
तो नाही.
तो नाही.
ते घे.
दूधवडी द्या.
हा दूधवडी.
ही 5 वाले.
पेपर मिठाई काय?
किती वाले द्या?
5 वाले.
इथे 10 रुपये झालं.
किती देऊ?
कशी ती? 5 रुपये.
5 रुपये.
हा हे घ्या, देते 10 रुपये द्या, दोन द्या.
आणि ते भडंग द्या.
हे किती रुपये? पण 5 रुपये.
मग 5 रुपये एक आहे.
हा बघा बदाम आहे याच्यामध्ये, बदाम आहे बदाम.
बदामच आहे.
कसे आहे ती?
एकच कसं?
10 रुपये.
10 रुपये.
एक 10 रुपये की 5 रुपये?
5 वाला दे.
तुम्ही काहीतरी नदीतनं पैसा दिला म्हणून वाढवू नका.
ते नाला घे.
नदीतनं पैसा दिला म्हणून वाढत होता.
5 वाले एकच आहे.
10 रुपये मिळाला.
5 वाले आहे, 5 वाले भेटून काय?
अरे 10 रुपये.
ए ही आहे बाद झाली.
चवळी.
ही घे. ए, ती नाही
हा मग ही घे ना, त्यातले दोन येतील.
दोन द्या.
एकच आहे.
मग आम्ही आले म्हणून काय एक एक ठेवलं की काय?
संपले.
साधी आहे. हवे?
घे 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 द्या हो. हारवाल्यांना हार जड झालाय.
13.
किती आले?
10 रुपये द्या.
20 झाले.
20 रुपये दिले.
20 30 झाले, 30 झाले.
20 रुपये झाले.
20 दिले.
हा हे घ्या.
आता किती राहिले? 10 रुपये राहिले.
हा मग 1 1 रुपया देऊन टाक.
भरपूर आहेत.
एक एक रुपये दे. चिल्लर कोणाला पाहिजे असले तर घे, देऊन टाका लगेच आता सोबत. हा. आम्हाला फक्त देऊ नका आलं.
अजून काय दाखवा का दिसत नाही तुमच्या दुकानात काय आहे तिकडं.
तो सगळं तो बॉक्स मध्ये द्या इकडे बाहेर बॉक्स.
काय शेंगदाणे हवेत? शेंगदाणे पॅकेट हवेत?
किती आहे बघा ते.
हे बघ, दुसरं काय नाही.
मग
दुसरं काय अजून त्या बॉक्स मध्ये आहे तर दाखवा.
9 आहेत, 9.
ह्यातलं घे, ह्यातलं घे.
म्हणून विचारलं तुम्हाला.
नाही.
नल्या द्या ह्यातलं.
नाही.
मग काय तुमच्याकडे हाय
त्या काय तिथं हाय बघा.
नाही, तर हे नरम जाईल ते.
काय आधी?
होय का?
तुमच्याकडे हाय काय दुकानात?
आज माल आहे ना.
मग आम्ही संध्याकाळी येऊ वाघाच्या
हा.
मग 10 रुपये जाते.
दुकानात. वाघाच्या दुकानात संध्याकाळी.
काही व्हिडिओ करतायत तिकडे, नको ते काही पण बोलत राहू नका.
अरे ते घेऊन टाक काय ते.
अरे होय, द्या आता काहीतरी तुमच्याकडे काय आहे तर द्या.
20 रुपये आहेत.
काय देऊ आता?
20 रुपये.
20 रुपये.
5, 7, 8, 9, 10. 20 रुपयाचं काय देऊ?
द्या का तुम्हाला द्यायचं द्या.
बिस्किट पुडा देऊ?
नको.
मग
तुला खाल्लेला.
ते नानकेडे द्या, नानकेडे द्या.
नानकेटा घेता का? नानकेटा द्या. किती आता? आता नानकेट किती रुपये?
चार येतील, चार येतील,
हा,
नको
5
5 रुपये.
नको.
रुपये एक आहे.
एक एक्स्ट्रा द्या.
हो एवढं
एक
पाच द्या ना.
अरे तुमचे व्हिडिओ काढतो इथं जास्त मार.
फ्री द्या ना. चार वर एक फ्री.
व्हिडिओ करायलाच नकोय काय पण.
परवडणार नाही त्या
चार वर एक फ्री द्या.
हो, 5 रुपये द्या. एक एक एक्स्ट्रा द्या ना.
हे बघा, काहीतरी पुढे द्या.
हा, हे एक एक्स्ट्रा द्या हो.
एक्स्ट्रा नाही, एक्स्ट्रा कसं मिळेल?
नको.
द्या हो, पाच द्या.
50 रुपयाचं मटेरियल घेतलेलं, एक फ्री नको.
1 रुपया तुम्ही देऊ शकत नाही, एक 5 रुपये तुम्ही हे करू शकत नाही.
आकाशातल्या चांदण्या एवढ्या आणला नाही काढ.
चांद नाही एवढे चांद स्टार घेता आम्ही.
द्या एक ऍडव्हान्स द्या.
एक द्या.
द्या हो एक.
झालं रे, वाजले वाजले.
काय हे अमोल?
दिला नाही आहे, हे बघ दिला नाही.
चला चला.
हे चला.